तुम्हाला ना खादाड बोका, खादाड खाऊ, खादाड बुदली हे शब्द माहिती असतील ना? तसंच झालंय, सारखं भुकभुक होती. मग दोन चमचे गोड तेलामध्ये एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर मिसळून मस्त असा बेकरी स्टाईल पदार्थ तयार केला बरं का. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सारखीच भुकभुक होते, म्हटलं आता आज काहीतरी छान कुरकुरीत खुसखुशीत करावं. मग मध्यम आकाराचे दोन चमचे आपण जे स्वयंपाकघरात वापरतो ना तेच गोडं तेल घेतलं आणि त्या तेलामध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचाभर मैदा असं दोन्ही मिश्रण एकत्र केलं. आता हे कशासाठी केलं, चला की सांगते पुढे जाऊन. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या. आता ही स्लरी बघा एकदम पातळ अशी तयार झालेली. आता हे मिश्रण जे आहे ना ते बाजूला ठेवून देऊयात आणि त्यानंतर एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं. एक कप गव्हाच्या पिठामध्ये हा पदार्थ अगदी मस्त मोठा कुंडाभर तयार होतो बरं का. याच गव्हाच्या पिठामध्ये एक चमचाभर ओवा घालून घ्यायचा आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं. चुकून चमचा मोठा झाला त्यामुळे मोठ्या चमच्यामध्ये भरपूर असं मीठ आलं. मग म्हटलं ख खारट नको व्हायला म्हणून मग मीठ कमी केलं आणि त्यानंतर थोडंसं कच्चं तेल घालून घेतलं आणि ही कणिक जी आहे ना ती सगळी छान एकजीव हलवून घेतली. आता तुम्ही या पदार्थाला पुढं जाऊन मठरी म्हणा किंवा खारी म्हणा, पण मठरी इतकं कडक नाहीये, खारीसारखं खुसखुशीत मात्र झालंय बरं का. आणि मैदा अजिबात वापरलेला नाही, म्हणजे खूप कमी प्रमाणात वापरलाय, त्यामुळं खायला पण हेल्दी, कणकेचं आहे, खूप छान होतो. एकदा तरी नक्की करून बघा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता ही कणिक जी आहे ना ती अशी छान एकसारखी मळून घ्यायची. आपल्या रोजच्या चपातीच्या कणकीसारखीच मळून घेतलीत ना तरीही चालेल. पटकन मळली जाते, तेल लावलेलं आहे त्यामुळे आजूबाजूला जास्त चिटकत नाही, राडा होत नाही आणि जेवढं मावेल ना तेवढंच पाणी घालायचं, एकदम जास्ती पाणी घालायचं नाही आणि अगदी आपल्या चपातीसारखी कणिक मळून घ्यायची. हा गोळा आपला मस्त असा मळून झाला की नाही की लगेच पोळपाट लाटणं तयार करायचं. जर का तुम्हाला पाच सात मिनिटं वेळ असेल ना तेवढा दिलात तर चालेलच, काही प्रश्न नाही. चार पाच मिनिटं तरी हे पीठ झाकून ठेवायचं आणि त्यानंतर मस्त असं गोळे करून घ्यायचे. आधी सुरुवातीला पुरीच्या आकारा एवढे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. पटकन लाटली जाते बरं का. हो, पण पीठ थोडंसं सैल झाल्यामुळं वेडीवाकडी लाटली जाते, काही हरकत नाही, पुढं जाऊन आपल्याला ही कापूनच घ्यायची. फक्त जाड लाटू नका, जेवढी शक्य आहे ना तेवढी फिरवून फिरवून घेऊन पातळ लाटून घ्या. आता खरं सांगा मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा माझे व्हिडिओ बघता की नाही त्यावेळेला तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही? व्हिडिओचं प्रेझेंटेशन, व्हिडिओमधला आवाज किंवा व्हिडिओमध्ये केलेला पदार्थ हे सगळंच आवडतं की नाही? मग पटकन व्हिडिओला लाईक करत जा ना, म्हणजे तुमच्यासारख्या अनेक मैत्रिणी माझ्याशी जोडल्या जातील.
तर असे आपण छोटे मध्यम आकाराचे पाच गोळे करून घेतले होते आणि हे पाचही गोळे मस्त असे आपण लाटून घेणार आहोत. काठामध्येच लाटायचं म्हणजे मग एकदम पातळ लाटलं जातं. वाटलं तर थोडासा तेलाचा हात लावला तरीही चालेल. आणि हे फक्त एकावर एक ठेवायचे नाहीत बरं का, नाहीतर मग चिकटतील. आपल्याला नंतर ठेवायचे पण आत्ता ठेवायचे नाहीत. लाटून घेत असताना लाटून झाले की वेगवेगळ्या डिशमध्ये कट्ट्यावरती किंवा एखाद्या काचेच्या भांड्यावरती तुम्ही पालथं घालू शकता, म्हणजे मग ही लाटलेली पोळी चिकटणार नाही. आता हे बघा, हे असं लाटून लाटून घ्यायचं आणि नंतर आपल्या चार किंवा पाच मध्यम आकाराच्या अशा पोळ्या तयार होतात. आता ही स्लरी जी तयार केली आहे ना ती पण आपली हाताशी घेऊन ठेवूयात आणि मग एकदम पातळ. आणि हो, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा की ओव्यामुळे याला चव एवढी छान येते की नाही आणि खुसखुशीत, दिसायलाही खूप छान आणि खायला तर अगदीच छान. तर आता ह्यातली पहिली जी आपण लाटून घेतली होती ती पोळी घेऊयात, म्हणजे ती लाटी घेऊयात आणि त्यानंतर त्याच्यावरती ही स्लरी अशी पसरवून घ्यायची. एक चमचाभर घालायची आणि व्यवस्थित सगळ्या बाजूंनी लावून घ्यायची. हे बघा, आता त्यानंतर एकावर एक असे आपण चार लेअर करणार आहोत. एकावर एक चार पोळ्या ठेवायच्या आणि सगळ्याच्या मधोमध हे मैदा, तेल आणि कॉर्नफ्लॉवर याचं मिश्रण लावून घ्यायचं. खात्री देऊन सांगते की नक्की तुम्हाला हा पदार्थ आवडेल. अगदी खारीसारखा खुसखुशीत होतो. चहाबरोबर खायला किंवा मधल्या वेळात तोंडात टाकायला खूप छान लागतो आणि ओव्याची चव जी आहे ना ती खूप सुंदर लागते बरं का. तर आता अजून एक आपण याचा लेअर तयार करून घेऊयात. आणि खरंच सांगते, हे घरी तयार करायला लागल्यापासून ना आमच्याकडं बेकरीतून खारी आणायची बंदच झाली आहे. आणि बेकरीमध्ये खारीसाठी बऱ्यापैकी वेळा डालडा वापरतात. आपण घरचं तेल वापरले त्यामुळं चवीतला फरक थोडासा जाणवतो, पण हेल्दी खायचं असेल ना तर खरंच हे घरच्या घरीच करून बघा. आता हे एकमेकावरती लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आणि एकदम पोळी आपली पातळ करायची. थोडी मोठी झाली तरीही चालेल. अलटून पालटून घ्यायची आणि काठ तेवढे लाटून घ्यायचे. हे बघा, आता तुम्ही बघा सगळीकडं छान असं ते मिश्रण लागलेलं आहे. सगळे गोळे एकजीव झालेले आहेत आणि एकच मोठी चपाती तयार झाली. आता ही फक्त आपल्याला लाटायला अजिबात जोर लावावा लागत नाही, सावकाश हाताने लाटून घ्यायची आणि तेल असल्यामुळं कुठेही अजिबात चिटकत सुद्धा नाही. तर व्यवस्थित लाटून घ्यायची. अजून एकदा सांगते, जरी वेडी वाकडी राहिली ना तरी काही काळजी करू नका, आपल्याला नंतर हवा तसा आकार द्यायचा आहे, त्यामुळं त्याची काठ आपण काढूनच घेणार आहोत. काढलेले काठ सुद्धा नंतर उभे तुकडे करायचे आणि तळून घ्यायचे, म्हणजे ते सुद्धा वाया जात नाहीत. तर आता बघा, ह्याला आपण मस्त असा शेप देऊन घेऊयात.
काठ काढून घ्यायचे आणि तुम्हाला हव्या त्या आकारात म्हणजे चौकोनी, त्रिकोणी, आयत आकार, कुठला तुम्हाला जो आकार आवडेल ना त्या आकारात कापून घ्यायचे. आता हे जे काठ आहेत ना त्याचे पण नंतर छोटे छोटे तुकडे करून तळून घ्यायचे, ते पण छान तळले जातात. आपल्याला आकारासाठी म्हणून आता हे करायचे. तर आता ह्याला बघा, मी माझ्या आवडीनुसार असा आकार देऊन घेतला. आधी चौकोनी केलं आणि नंतर उभे उभे म्हणजे उभे आणि आडव्या रेषा दिल्या आणि मधले आकार आयत आकार झाले. आता एका बाजूला तेल तापत ठेवूयात आणि तापलेल्या तेलामध्ये सुरुवातीला तेल तापले का बघायसाठी एक छोटासा तुकडा टाकून घेतला. तो तरंगून वरती आला की लगेच पुढचे तुकडे सोडायला सुरुवात केली. मला ना खरंच तुमची ही गोष्ट खूप आवडते की तुम्ही माझ्या इडलीच्या व्हिडिओला म्हणजे इडली प्रीमिक्सच्या व्हिडिओला किंवा आता परवाच मी व्हिडिओ पोस्ट केला होता की स्वयंपाकघरातले अपघात कसे घडतात आणि घडले तर काय कराल, त्याला खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याला छान छान तुमच्या कमेंट्स आल्या आणि सगळ्यांनी माझ्या बाबतीत काळजी दाखवली. खरं तर आपली ओळख नसताना सुद्धा तुम्ही एवढ्या काळजीनं माझी चौकशी केलीत त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार मानते. चला, त्या खुशीतच तुमच्यासाठी हा खुसखुशीत पदार्थ. तर आता बघा, तेलात सोडल्यानंतर एक एक अगदी वेगळी वेगळी व्हायला लागली आणि छान खरपूस तळली गेली. फोड पण मस्त आलेत आणि लालसर म्हणजे एकदम खुसखुशीत झाले. एका वेळेला पाच किंवा सहा एवढ्याच तेलामध्ये सोडायच्या आणि सावकाश सावकाश मंद आचेवरती तळून घ्यायच्या. एकदा तेल तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस पूर्ण बारीक करून मंद आचेवरती तळून घ्यायच्या. म्हणजे एकदम खुसखुशीत पण राहतात आणि बराच वेळ कुरकुरीत आणि फुगलेल्या पण राहतात. फक्त वाफ अगदी सावकाश जाऊन द्यायची आणि नंतर पेपरवरती किंवा चाळणीमध्ये काढून घेतल्यात ना तरीही चालेल. आणि याचं वैशिष्ट्य एक आहे की ह्याला अजिबात तेल पित नाहीत, त्यामुळं खूप छान वाटतं खायला, अगदी कोरड्या खुसखुशीत होतात. आता इथंपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे ना, तर चला पटकन व्हिडिओला एक लाईक करा. चला पुढचा लॉट आपण पटकन तळ तळायला सुरुवात करूयात. असेच दोन तीन लॉट झाले आणि मग घरभर वास पसरला, म्हणजे सगळ्यांचं चावचाव चालू झालं की आत्ताच चहा करणार आहे का, आत्ताच चहासोबत खायचं आहे का. म्हणलं चहासोबत नको, पटकन एकेकाने कोरडं करून घ्या, कोरडंच खाऊन घ्या. हो, पण मला किमान फोटो तरी काढू देत. फक्त एक फोटो काढू तोपर्यंत सगळे वेटिंगला होते. बघा बरं, तुम्हाला पण आवडतोय का हा पदार्थ? आणि हो, तुम्ही जर का घरी ट्राय केला असेल किंवा आणखीन काही वेगळ्या पद्धतीनं करत असाल ना तरीसुद्धा मला कमेंट करून सांगितलं ना तरीही चालेल. तुम्हाला आणखीन कुठली receipe बघायची असेल तरीही मला कमेंट केलीत ना तरीही चालेल. कमेंटमध्ये आपण receipe पोस्ट करायचा प्रयत्न करूयात. आणि दुसरी गोष्ट, म्हणजे खरंच सांगते, मी काही सुगरण नाही आहे, पण मला तुमच्यासोबत मैत्रिणीसोबत छान छान पदार्थ करायला खूप आवडतील. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा एखादी receipe असेल ना तर ती receipe कमेंटमध्ये सांगायला किंवा मेल करून सांगायला अजिबात विसरू नका. माझ्या मेल I डीवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला जी receipe दाखवायची आहे ती सांगू शकता. तुमची रेसिपीसुद्धा मी पोस्ट करेन किंवा माझी receipe पण तुम्हाला एखाद्या पदार्थाची receipe हवी तर ती जरी पोस्ट करायची असेल ना तरीही मी पोस्ट करेन. आणि मग तुमच्या अशा छान छान कमेंट्स येतील, छान छान मैत्रिणी जोडल्या जातील आणि त्याचाच मला आनंद मिळेल. खूप अन्न वाया न घालवता, खूप पसारा न करता, म्हणजे खरं तर तसं म्हणायचं ना तर आपण काही जागीरदार नाही आहे की एखादा पदार्थ करायचा आणि तो वाया घालवायचा किंवा तो वाया गेला तर चालेल. त्यामुळं कमीत कमी आणि सोप्यात सोपे पदार्थ दाखवायची दाखवायचा माझा प्रयत्न असतो. खूप सामान न वापरता आणि थोडं थोडं करून दाखवायचं. आणि तेच तुम्ही थोडं थोडं जर करून बघितलं आणि साधलं तर तुमचंही सामान वाया जाणार नाही असं मला वाटतं. म्हणून मी स्वतः करताना सुद्धा अगदी थोड्या प्रमाणात करते, कारण आता तुम्ही बघता आहात की महागाई किती झाली आहे, तेलाचे भाव किंवा इतर सामानसुद्धा खूप महाग झाले. मग एवढा आपण आणि आपले कष्ट पण असतात, मनापासून एखादी गोष्ट करायची आणि ती जर का झाली नाही किंवा चुकली तर वाईट वाटतं. म्हणजे मी जेव्हा यूट्यूबवर काम करत नव्हते तेव्हा बरेच वेळा असं माझं असं व्हायचं की यूट्यूबवरती बघून एखादा पदार्थ केलेला असायचा आणि तो नेमका फसायचा. एवढी चिडचिड व्हायची की एवढं आपण सामान वापरतो, एवढं हे करतो आणि मग परफेक्ट receipe होत नाही आहे. मग ठरवलं की आपल्याला जे परफेक्ट येते ना किंवा जे जमतंय ना ते इतरांना दाखवायचं आणि ते सुद्धा कमीत कमी सामानात. म्हणजे मी असे बरेच व्हिडिओ बघितलेत की ज्यामध्ये एक किलोच्या प्रमाणात, चार किलोच्या प्रमाणात वगैरे असं करतात. मग पहिल्यांदा करताना आपल्याला जर का अंदाज आला नाही ना तर एवढंच्या एवढं सामान वाया जातं. आणि खरं तर आपण एखादा अन्नपदार्थ करतो ना तो सगळ्यांनी खावा म्हणून, आणि खायचाच पदार्थ जर चुकला आणि खाल्ला गेला नाही तर किती वाईट वाटतं सांगा बरं मला. म्हणूनच अगदी थोड्या प्रमाणात करते आणि तुमच्यासाठी सुद्धा नवशिक्यांसाठी अगदी थोड्या थोड्या प्रमाणात मी दाखवते. जरी माझा नेहमी करण्यातला पदार्थ असला तरीसुद्धा मी तो थोड्या थोड्या प्रमाणातच करते. आणि माझी एक सवय आहे, बघा तुम्हाला आवडते का, एखादी गोष्ट दोन वेळा करावी लागली तरी चालेल, पण ती थोडी करायची, म्हणजे प्रमाणात करायची, अगदी कमी पण नाही आणि अगदी जास्ती पण नाही, पण अगदी ढिगभर करायची नाही की ती वाया जावी किंवा शिल्लक राहावी. आणि कुठलेही बिना प्रिझर्वेटिव्हचे आपण घरच्या घरी तयार केलेले अन्नपदार्थ असतात ना ते टिकायला मर्यादा असतात, म्हणजे फार तर एक आठवडाभर एवढंच ते टिकू शकतात. मग उगाच ढिगभर करून वाया कशाला घालवायचं ना.
आणि प्रिझर्वेटिव्ह खाण्यापेक्षा घरगुती असे पदार्थ खाल्लेले कधीही चांगले. आणि तुम्ही जर का नोकरी करत असाल, बाहेर पडत असाल तर मग तुम्हाला वेळ पण नसेल ना तर थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्ही कराल. म्हणजे सगळ्याचा विचार करून मी हे व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. हे बघा, एकदम खुसखुशीत मस्त अशी आपली खारी तयार आहे. चला पटकन व्हिडिओला लाईक करा.